नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर. शांती ऑडिओ मित्रमंडळ व राधाकृष्ण मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक हनुमान चालीसा पठण व भजन संध्या, जय श्रीराम नामाचा गजर. आमदार अरुणकाका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना. अहिल्यानगर शहरातील मध्यवस्तीत चितळे रोड नेहरू मार्केट येथे शांती ऑडिओ मित्रमंडळ व राधाकृष्ण मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ नवी पेठ यांचे सामूहिक श्री हनुमान चालीसा पठण व संगीतमय भजन संध्येचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आकर्षक मोठी स्क्रीन लावून त्यावर प्रभू श्रीराम व हनुमान यांची आकर्षक प्रतिमा दाखवण्यात आली. तसेच रंगबिरंगी एल ई डी आकर्षक लाइटिंग करून सुंदर सजावट करण्यात आली होती. प्रथम श्री गणरायाला वंदन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. जय जय स्वामी समर्थ, बोल बजरंग बली की जय, रामजी की निकली सवारी, शंकर बाबा महाराज प्रकटले, देवो के देव महादेवा महाकाल सरकार, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला या संगीतमय भक्तिगीताने भाविक मंत्रमुग्ध झाले. शेवटी श्रीराम नामजप करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी प्रभू श्रीरामाची व हनुमानाची महाआरती करण्यात आली. यावेळी नगर शहरातील सर्व परिसरातून रामभक्तांची मोठी गर्दी केली होती. यावेळी शांती ऑडिओ मित्रमंडळ व राधाकृष्ण मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते, असे शांती ऑडिओचे संस्थापक राजाभाऊ ढोरे व राधाकृष्ण मित्रमंडळाचे अध्यक्ष रविभाऊ दंडी यांनी म्हटले.
मध्ये ॲडमिट आहे भक्तांनो. तर आपण सर्वजण मिळून त्यांच्या चांगल्या स्वास्थ्यासाठी लवकर ते बरे होऊन घरी यावं यासाठी जप करूया. आपले लाडके आमदार आहेत, तर त्यांच्यासाठी आपण इतर तरी करायला पाहिजे. प्रिय भक्तांनो, हे सगळ्यांना विनंती करतो.
जय श्रीराम.
आज अहिल्यानगर येथे रंगार गल्ली चितळे रोड या ठिकाणी श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री राधाकृष्ण मित्र मंडळ आणि शांती ऑडिओ मित्र मंडळ यांच्या मार्फत श्री हनुमान चालीसा आणि भक्तमय भजन संगीत महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. या ठिकाणी नगरकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देण्यात दिलेला आहे. या हनुमान चालीसा निमित्ताने माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे वडील माजी विधान परिषद आमदार अरुणकाका जगताप यांची तब्येत खालावली आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची तब्येत सुधारावं ही श्री पवनपुत्र हनुमान बजरंगबली चरणी हनुमान चालीसा निमित्त या ठिकाणी संपूर्ण नगरकर वासियांमार्फत अहिल्यानगर वासियांमार्फत करण्यात आलेलं आहे. आमदार माजी आमदार अरुणकाका तुम्ही लवकर बरे होऊन घरी यावे ही हनुमान चरणी आणि महावीर जय महावीर चरणी प्रार्थना. जय श्रीराम.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.